नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ब्रेकिंग न्यूज, आजपासून jio ग्राहकांना नवे बदल लागू. मुकेश अंबानीकडून 5 जबरदस्त घोषणा. jio युजर्सना ही सेवा मोफत मिळणार. Annual General Meeting संबंधित महत्त्वाच्या गोष्टी. नुकतीच रिलायन्स jio लिमिटेडची 47वी Annual General Meeting म्हणजे AGM पार पडली. यामध्ये अनेक वायदे करण्यात आले आहेत. रिलायन्सचे अध्यक्ष आकाश अंबानी यांनी jio TV OS सेवा आज लॉन्च केली आहे. Jio TV OS operating software आहे. या संदर्भात त्यांनी एक हायब्रिड अँड्रॉइड बॉक्स बाजारात उतरवलेला आहे. पहिल्या नजरेत आपल्याला हा प्रोजेक्टर दिसत असला तरी हा हायब्रिड बॉक्स आहे. अंबानीकडून करण्यात आली दुसरी मोठी घोषणा. या क्षणाची मोठी update, Jio phone call AI. Jio launch केले नवीन AI सेवा. फोन कॉल रेकॉर्डिंग आणि भाषांतर करणे आता सोपे होणार आहे. Jio phone AI call system launch म्हणजेच आता तुम्ही कॉल रेकॉर्ड हा Jioच्या AI क्लाउडच्या माध्यमातून करू शकाल. ते रेकॉर्ड करण्याची क्षमता AI तुम्हाला देणार, म्हणजे तुमच्या प्रायव्हसीला सुद्धा धोका यामुळे निर्माण होऊ शकतो. Jio phone call AI number activate करण्यासाठी नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती. अंबानीकडून तिसरी घोषणा करण्यात आली ती म्हणजे jio वापरकर्त्यासाठी खुशखबर, तुम्हाला 100 GB पर्यंत मोफत स्टोरेज मिळेल. Jio AI cloud welcome offer. Jio AI cloud आपला डाटा स्टोरेज करण्याची परवानगी देतो. jio युजर्सना ही सेवा मोफत आहे. मुकेश अंबानीकडून चौथी घोषणा. Mukesh Ambani unveils Jio Brain AI suite. Chat GTP प्रमाणे jio ब्रेन काम करेल. लवकरच ही सर्व्हिस येईल. आणि पाचवा बदल म्हणजेच Jio स्मार्ट LED TV दिवाळीपर्यंत येणार आहे बाजारामध्ये. म्हणजेच 86 करोड jio युजर्सना दिवाळीच्या अगोदरच मोठं बक्षीस Jioकडून मिळालेलं आहे. पोस्टपेड प्रीपेडच्या मोबाईल रिचार्ज प्राईस वाढल्यानंतर ही रिलायन्सकडून मोठी आनंदाची खुशीची बातमी त्यांच्या ग्राहकांसाठी आहे. तुमचं याबद्दल मत काय जरूर कमेंट करा. हा आपला स्पेशल व्हिडिओ मला कसा वाटला ते देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आजच्या इंटरेस्टिंग अपकमिंग पुढे व्हिडिओमध्ये.